जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं विविध उपक्रम राबवण्यात आले. यावेळी झालेल्या कार्यक्रमांना आणि स्पर्धांना महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. जागर स्त्री शक्तीचा या नृत्याविष्काराच्या कार्यक्रमानं 3 दिवसीय महिला महोत्सवाचा समारोप झाला. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं महिला महोत्सवांतर्गत 3 दिवसीय विविध स्पर्धा आणि कार्यक्रम पार पडले. पहिल्या दिवशी महापालिकेच्या आरोग्य विभागाकडील महिला सफाई कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य शिबिर झालं, तर दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात महिलांसाठी विविध स्पर्धा झाल्या. याचा शुभारंभ अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे आणि उपायुक्त विजय राजापुरे यांच्या हस्ते झाला. त्यानंतर रांगोळी, पाककला स्पर्धा, मुली आणि महिला अशा गटात नृत्य स्पर्धा, समूह नृत्य, मेहंदी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, होम कंपोस्टिंग प्रकल्प स्पर्धा आणि होम मिनिस्टर स्पर्धा झाल्या. या स्पर्धांना उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या स्पर्धेचं बक्षीस वितरण आयुक्त पल्लवी पाटील, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते झालं. सुमित डान्स अकॅडमी प्रस्तुत जागर स्त्री शक्तीचा या नृत्याविष्काराच्या कार्यक्रमानं या महोत्सवाचा समारोप झाला. कार्यक्रमाला उपायुक्त रोशनी गोडे, मुख्य लेखाधिकारी विकास खोळपे, मुख्य लेखापरीक्षक आरती खोत, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, कर संकलन अधिकारी अरिफा नुलकर यांच्यासह महापालिकेतील अधिकारी, कर्मचारी आणि शहरातील महिला उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी महिला बाल विकास विभाग प्रमुख सीमा धुमाळ, शहर समन्वयक प्रवीण बोंगाळे यांच्यासह महिला बाल विकास विभागातील कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.